नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. माझे वडील शाळेत शिक्षक होते, ते इतिहास शिकवायचे. त्यामुळे घरात अनेकदा इतिहासातल्या सत्यकथा सांगितल्या जायच्या. त्यांनी सांगितलेली एक कथा मनावर कायम कोरल्या गेलेली, ती आता आज पुन्हा सांगतोय. हळदीघाटाचं युद्ध तुम्ही जर वाचलं असेल तर तुम्हाला त्यातलं नेमकं सत्य नक्की आठवेल. अकबर राजाविरुद्ध महाराणा प्रताप असं ते युद्ध होतं. अर्थात अकबर राजा हा महालात बसून होता आणि महाराणा प्रताप आपल्या हिंदू साथीदारांसह रणांगणावर थेट लढत होता. मित्रांनो, आश्चर्य म्हणजे त्यावेळी त्या हळदीघाटाच्या युद्धामध्ये महाराणा प्रताप विरुद्ध राजा मानसिंह, म्हणजे या अकबराच्या बाजूनं मानसिंह लढत होता आणि त्या युद्धामध्ये दोन्ही बाजूनं लढणारे नव्वद टक्के हिंदू होते आणि ते सारेच्या सारे हिंदू एकमेकांवर तुटून पडले होते. विशेष म्हणजे या समस्त लढणाऱ्या थेट रणांगणावर लढाईला उतरलेल्या राजपूत सरदारांनी केसरी रंगाच्या पगड्या घातल्या होत्या. त्यामुळे जो अबुल फजल जो मुसलमानांचं नेतृत्व त्या रणांगणावर करत होता, त्या हळदीघाटामध्ये करत होता, तो गोंधळात पडला. नेमके आपल्या बाजूचे कोण आणि त्या महाराणा प्रतापांच्या बाजूने कोण हे त्याच्या लक्षात येत नव्हतं. त्यानं ही कैफियत थेट अकबराकडे मांडली. अकबर म्हणाला की तुम्ही मुसलमानांनी त्याची काळजी करायची अजिबात गरज नाही. केशरी रंगाचे पगडी घातलेले जे सैनिक आहेत, सरदार आहेत, ते कुठल्याही बाजूचे जरी असतील तरी ते आपल्यासाठी काफीर आहेत. त्या साऱ्यांवर शस्त्रास्त्र चालवा, तीर भाले चालवा, तुमच्याकडे जी जी आधुनिक शस्त्र आहेत ती सारी चालवा आणि त्यांना कापून टाका. आपला हळदीघाटाच्या युद्धामध्ये विजय होईल किंवा नाही होणार, पण आम्ही काफिरांना मारलं हे आम्हाला त्या अल्लाकडे गेल्यानंतर नक्की सांगता येईल. मित्रांनो, आज देखील हे वक्फ बिल मांडताना किंवा जेव्हा ते संसदेत मांडल्या गेलं तेव्हा नेमकी तीच त्यावेळची परिस्थिती होती.
भारतीय जनता पक्षाच्या बाजूने थेट दोनशे अठ्ठ्याऐंशी होते आणि विरोधातले जे दोनशे बत्तीस होते त्यापैकी फक्त आणि फक्त चोवीस खासदार हे मुसलमान होते. उरलेले सारेच्या सारे दोनशे आठ फक्त हिंदू होते. आणि तो आकडा ऐकून नक्कीच आपल्या या देशातल्या हिंदूची मान खाली जाईल. त्या हळदी घाटातल्या युद्धात आणि आजच्या या वक्फ बिल मांडताना ज्या हिंदू खासदारांनी हिंदूंविरोधामध्ये भूमिका घेऊन मतदान केलं किंवा वक्फ बोर्डाला, वक्फ बिलाला विरोध केला, त्यांच्यात कुठलाही फरक नाही. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचा विचार करायचा झाल्यास ज्या ज्या हिंदू खासदारांनी वक्फ बिलाविरोधात मतदान केलं आहे त्यांची यादी मी तुम्हाला देणार आहे. किंबहुना ते फारसं कठीण नाही. आपल्या या राज्यातले जे महायुतीचे खासदार आहेत त्यांनी नक्कीच वक्फ बिलाच्या बाजूनं ते लढले आहेत, त्यांनी मतदान केलं आहे, त्यांनी होकार दिला आहे. पण आणखी एक विसरू नका, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांचे आपल्या या राज्यातले जे खासदार आहेत ते देखील तटस्थ राहिले आहेत. त्यामुळे भविष्यात जेव्हा केव्हा निवडणुका होतील तेव्हा राज्यातल्या शरद पवारांच्या खासदारांनी हिंदूंशी बैमानी केलेली नाही हे देखील आपण साऱ्यांनी लिहून ठेवायला हवं, ध्यानात ठेवायला हवं. वाईट वाटतं ते उद्धव ठाकरे यांचं. म्हणजे मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे यांनी त्या औरंगजेब पद्धतीनं आपल्या वडिलांची, बाळासाहेबांची अवस्था केली, त्यांना एका खोलीमध्ये डांबून ठेवलं आणि घरातले जे कुटुंब सदस्य होते, जे नातेवाईक होते, राज ठाकरे पद्धतीचे जे कुटुंब सदस्य होते त्या साऱ्यांना त्यांना घराबाहेर काढलं, त्यांना नोव्हेर केलं किंवा नोव्हेर करण्याचा प्रयत्न केला. त्यातले स्मिता ठाकरे पद्धतीचे खऱ्या अर्थानं नोव्हेर झाले, बाजूला पडले, संपले. राज ठाकरे मात्र नक्कीच टिकून राहिलेत, पुरून उरले. पण त्यावेळी जेव्हा उद्धव ठाकरेंनी ही भूमिका घेतली, औरंगजेब पद्धतीची भूमिका घेतली, आपल्या वडिलांना त्यांनी जणू काही बंदिस्त केलं आणि नातेवाईकांना घराच्या बाहेर काढलं, त्यावेळी देखील मी उद्धव ठाकरे यांची बाजू घेत होतो. तुम्ही त्यावेळचं जर माझं लिखाण बघितलं तर ज्या उद्धवपर्यंत उद्धव ठाकरेकडून मी आजपर्यंत चहा देखील घेतला नाही, एक रुपयाचा मी त्यांचा लिंपित नाही किंवा मला त्याची गरज नाही, मी ते करणारही नाही, तरीही जो माणूस योग्य असतो त्याचं कौतुक केलं पाहिजे म्हणून कायम उद्धव ठाकरे यांची अगदी उघड बाजू घेत होतो. कारण उद्धव ठाकरे ज्या श्रूड पद्धतीनं त्यावेळी राजकारण खेळत होते, भूमिका घेत होते, निर्णय घेत होते, त्या प्रत्येक ठिकाणी त्यांना बाळासाहेब ठाकरेंपेक्षा अधिक यश मिळत होतं. निवडणुका ते जिंकत होते. जेथे हात घालतील तेथे त्यांना यश मिळत होतं. म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय योग्य आहेत. त्यांच्या सभोवताली जे चुकणारे होते त्यांना त्यांनी बाहेर काढल्यामुळेच उद्धव ठाकरे यांना हे यश मिळत आहे असं मला त्यावेळी वारंवार वाटत होतं. पण उद्धव ठाकरे हे चूक करताय हे माझ्या देखील त्यावेळी लक्षात आलं नाही, काहींच्या ते लक्षात आलं होतं. म्हणून भारतीय जनता पक्षानं सावध भूमिका घ्यायला सुरुवात केली होती आणि पुढे नेमकं तेच ठरलं. उद्धव ठाकरे यांची ही औरंगजेब पद्धतीची भूमिका चुकते आहे हे विशेषतः दोन हजार एकोणीस नंतर साऱ्यांच्या लक्षात आलं. कारण ज्या वेगानं उद्धव ठाकरे बाळासाहेबांना बंदिस्त करून पुढे गेले होते, वर चढले होते, ते झपाट्यानं खाली उतरायला लागले. म्हणजे उद्धव ठाकरे यांना दोन हजार एकोणीस नंतर त्यांच्या जे जवळचे होते त्या साऱ्यांना उद्धव कसे चुकतायत आणि ते कसे आत्मकेंद्रित आहे आणि केवळ स्वतःच्या कुटुंबाचा ते फक्त विचार करतात, आर्थिक दृष्टीनं त्याच पद्धतीची तजवीज करतात, हे त्यांच्याच सवंगड्यांच्या, साथीदारांच्या, त्यांच्याच पक्षातल्या समस्त नेत्यांच्या लक्षात आलं आणि मग त्यांनी ते कठोर निर्णय घ्यायला सुरुवात केली. त्या साऱ्यांनी एकत्र जमवाजमव केली आणि थेट एक दिवस त्यांनी तो निर्णय घेतला. उद्धव ठाकरे यांना सोडून ते सारेच्या सारे बाहेर पडले. ती मोठी रिस्क होती. आज नेमकी तीच अवस्था आहे. उद्धव ठाकरे नोव्हेअर झाले आहेत, कारण त्यांना त्यांची मुस्लिम धार्जिणी भूमिका नक्कीच अडचणीत आणणारी आहे, अडचणीत आणणारी ठरलेली आहे. रवींद्र वायकर, खासदार रवींद्र वायकर, तुम्हाला माहिती आहे की एकेकाळी ते उद्धव ठाकरे यांच्या जवळचे होते, त्यांच्या व्यवसायातले भागीदार होते. म्हणजे गमतीनं असं म्हटलं जायचं की उद्धव यांनी आज कुठली अंडरवेअर घातली किंवा उद्या आदित्य कुठल्या ब्रँडची अंडरवेअर घालणार आहे हे देखील रवींद्र वायकरांना माहीत असायचं. एवढे ते त्या कुटुंबाशी एकरूप होते. त्या कुटुंबामध्ये अशी घनदाट मैत्री होती, व्यावसायिक संबंध होते. पण त्यांनी देखील उद्धव ठाकरेंकडे पाठ फिरवली. मित्रांनो, मला सगळ्यात आश्चर्य वाटतं, अस्वस्थ देखील होतो की त्या एकनाथ शिंदे यांना कवितेतून जेव्हा गद्दार म्हटलं गेलं, गद्दार ठरवलं गेलं, तेव्हा उद्धव यांनी त्याचं समर्थन केलं. पण मला एक सांगा की हिंदूंच्या विरोधात भूमिका घेणारे उद्धव आणि त्यांचे खासदार गद्दार की जे वक्फ बिलाच्या बाजूनं ठामपणे उभे राहिले, ते एकनाथ शिंदे यांचे खासदार आणि स्वतः एकनाथ शिंदे कसे, हे नेमकं तुम्ही सांगणं गरजेचं आहे. थोडक्यात काय, तर जो माणूस आपल्या वडिलांच्या विचारांचा झाला नाही, किंबहुना एरवी अतिशय सेक्युलर भूमिका घेणारे, त्यावर कायम ठाम असणारे शरद पवार देखील त्या विचारांपासून दूर झाले जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अकबर विचारांच्या मुसलमानांना निदान यावेळी तरी आपण पाठिंबा देता कामा नये. जर उद्या शरद पवारांचे फासे सरळ पडले नाहीत मित्रांनो, तर येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीमध्ये नक्कीच त्यांच्या बाजूनं होणाऱ्या मतदानावर मोठा परिणाम होणार आहे. कारण आपल्या या राज्यातले जे मुसलमान आजपर्यंत त्यांना, त्यांच्या उमेदवारांना, त्यांच्या पक्षाला मतदान करायचे, ते नक्कीच विरोधात जाणार आहेत. पण शरद पवारांनी त्या बाबीचा किंवा त्या पुढल्या भविष्याचा देखील विचार न करता त्यांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. थोडक्यात मौन व्रत स्वीकारून त्यांनी अप्रत्यक्ष मोदींना पाठिंबा दिला. पण त्याच वेळी या उद्धव ठाकरे आणि त्यांच्या खासदारांनी जी भूमिका घेतली त्यातल्या एका खासदाराशी मी बोललो देखील, त्या कोणाचीही तशी इच्छा नव्हती की त्या वक्फ बिलाच्या विरोधात आपण भूमिका घेणं गरजेचं आहे किंवा आपण उभं राहायला हवं, त्या विरोधात मतदान करायला पाहिजे. पण शेवटी पक्षाचे आदेश असतात. पण पक्षांचे आदेश मानता मानता याच खासदारांनी फार मोठं नुकसान करून घेतलं आहे. कारण या राज्यातला प्रत्येक हिंदू मतदार, मग तो कुठल्याही पक्षाचा असेल, कुठल्याही जातीचा असेल, तो नक्कीच यापुढे जे मी तुम्हाला नेमकं सांगितलं आहे की शरद पवारांचे खासदार वगळता आणि अर्थातच महायुतीचे जे खासदार आहेत ते सारे त्यांच्या बाजूनं नक्कीच यापुढे कुठल्याही निवडणुकीमध्ये आपल्या या राज्यातले हिंदू मतदार उभे राहणार आहेत. आणि त्याचवेळी उद्धव यांच्या बाजूनं ज्यांनी भूमिका घेतली किंवा जे काँग्रेसचे खासदार होते पण हिंदू आहेत आपल्या या राज्यातले, त्या साऱ्यांच्या ढुंगणावर नक्कीच निवडणुकीत आपल्या या राज्यातले हिंदू मतदार लात मारणार आहेत. हे माझं वाक्य लिहून ठेवा. किंबहुना हिंदू मतदार आता जागृत झाला आहे. वक्फसारख्या डेंजरस बिलाला जर उद्धव आणि संजय राऊत यांच्या चिथावणीवरून किंवा काँग्रेस नेत्यांच्या सांगण्यावरून आपले हे हिंदू विरोधात जात असतील, हिंदू खासदार विरोधी भूमिका घेत असतील, तर मला असं वाटतं की यापुढे ते जेव्हा केव्हा त्यांच्या मतदारसंघात फिरणार आहेत, नक्कीच या राज्यातले जे स्वाभिमानी हिंदू आहेत, भलेही ते त्यांच्या पक्षाचे असतील, त्यांच्या विचारांचे असतील, ते नक्कीच नाक मुरडणार आहेत, कदाचित त्यांच्या तोंडावर देखील थुंकणार आहेत. शेवटी तेच की या देशातले आपण सारे हिंदू तब्बल शंभर कोटी आणि मतदान किती, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदारांचं, आणि देशातले मुसलमान फक्त वीस कोटी आणि त्यांच्या बाजूनं खासदार किती, तर दोनशे बत्तीस. त्यापैकी ते चोवीस मुसलमान खासदार जाऊ द्या, पण उरलेले हे दोनशे आठ हिंदू खासदार जेव्हा त्या हल्दीघाट युद्धा पद्धतीनं मुसलमानांच्या बाजूनं उभे राहतात, हिंदूंना पाण्यात पाहतात, हिंदूंचं नुकसान करू पाहतात, आणि वक्फ बिलाला विरोध करतात. वक्फच्या माध्यमातून पुन्हा एकदा हा आपला देश कसा मुसलमानांच्या ताब्यात जाईल त्याचं समर्थन करतात. लाज वाटते. या पद्धतीच्या नालायक खासदारांचं समर्थन देखील करताना या देशातल्या समस्त हिंदू मतदारांनी तोंडावर त्यांच्या छीतू करणं गरजेचं आहे. आपण शंभर कोटी, आपल्या बाजूनं फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशी. हे सारंच चुकीचं घडलं आहे मित्रांनो. हिंदूंनी नक्कीच ताठर आणि कठोर भूमिका घेणं गरजेचं आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.